नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा, आज मी भरपूर भाज्या तोडल्या, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्हाला लावायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी माहितीसुद्धा भेटेल आणि भाज्या कशा लावायचं हे सुद्धा तुम्हाला मी सांगेन आणि खतं वगैरे कोणती वापरायची हे सुद्धा तुम्हाला मी सांगेन, म्हणून सबस्क्राईब करून ठेवा. इथे बघा, ही मी शेपू लावलेली होती आणि बघा किती छान अशी झालेली आहे वाढ आणि मस्त आज खाण्यासाठी तयार झालेली आहे. किती छान दिसते बघा. शेपू लावून फक्त एकच महिना झालेला आहे आणि बघा किती छान अशी वाढ झालेली आहे. जर तुमच्याकडे जागा वगैरे असेल तर तुम्ही सुद्धा लावून बघा, खूप छान आपल्याला घरच्या घरी ताज्या ताज्या भाज्या खाण्यासाठी भेटतील आणि त्याही सेंद्रिय पद्धतीने. इथे बघा, जशी शेतामध्ये हिरवीगार भाजी भेटते तशीच आज ग्रोबॅगमध्ये सुद्धा मला भेटलेली आहे भाजी, म्हणून तुम्ही सुद्धा नक्की लावून बघा, खूप छान असा रिझल्ट तुम्हाला सुद्धा येईल. इथे बघा, मी आता पूर्णपणे शेपू काढून घेते आणि तुम्हाला नंतर मी दाखवते. इथे बघा, शेपू काढताना इथे दोन रंग येतात आणि ही तिकडे सावली असल्यामुळे तसं दिसतं आणि इकडे ऊन असल्यामुळे तसं दिसतं. मस्त सकाळी सकाळी पूर्ण भाज्या काढून घेतलेल्या आहे आहेत आणि पूर्ण भाज्या काढण्यासाठी भरपूर असा वेळ मला लागलेला आहे, कारण मी एकटीच भाजी काढते आणि व्हिडिओसुद्धा मीच बनवते, म्हणून भरपूर मला आज वेळ लागलेला आहे. इथे बघा, मस्त भाजी काढून झालेली आहे बघा. दुसरी भाजी आपली पालक आहे. मागच्या वेळेस बघा तोडून सुद्धा किती छान अशी वाढ झालेली आहे आणि किती छान मस्त हिरवीगार अशी दिसते पालक बघा आणि मस्त कोवळी कोवळी आहे. आणि अशीच पानं तोडून घ्यायची म्हणजे आपल्याला पुन्हा खाण्यासाठी भेटेल. इथे बघा, पानं तोडून झाल्यानंतर आपण शेणखत किंवा गांडूळ खत द्यायचे, म्हणजे पानांची वाढ मस्त होईल आणि आपल्याला पुन्हा खाण्यासाठी भेटेल. इथे बघा, आता मी पूर्णपणे पालक तोडून घेते आणि आज मला बघा किती पालक भेटलेले आहे ते तुम्हाला मी दाखवते. पालकसुद्धा लावून झाल्यानंतर एका महिन्याभरातच तयार होते खाण्यासाठी आणि तुमच्याकडे जागा असेल तर तुम्ही सुद्धा नक्की लावून पहा. पटकन अशी उगवणारी पालक भाजी आहे, म्हणून नक्की लावा. इथे बघा, सर्व पालक मी तोडून घेतलेले आहे आणि बघा आज मला ताट भरून अशी पालक भेटलेली आहे. बघा, पानंसुद्धा मस्त कोवळी कोवळी आहेत. तुम्ही जर पालक लावली नसेल तर तुम्ही लावून बघा, आतासुद्धा खूप छान अशी पालक उगवेल आणि वाढसुद्धा मस्त होईल आणि तुम्हाला घरच्या घरीसुद्धा खाण्यासाठी पालक भेटेल, म्हणून नक्की लावून पहा. इथे बघा टोमॅटो आहेत आणि हे टोमॅटो मी बारा इंचाच्या ग्रोबॅगमध्ये लावलेले आहेत. फक्त एकच ग्रोबॅगमध्ये एकच टोमॅटो लावायची आणि बघा भरपूर असे टोमॅटो लागलेले आहेत, वरती सुद्धा लागलेले आहेत, पण ते पूर्णपणे कच्चे आहेत आणि हे जे पिकलेले आहेत ते आज मी सर्व तोडून घेणार आहे. इथे बघा टोमॅटोची साईजसुद्धा किती छान अशी झालेली आहे आणि कुठेही कीड न लागलेले टोमॅटो आहेत.
आणि पूर्णपणे हे सेंद्रियच आहेत. सर्व भाज्या मी माझ्या सेंद्रिय पद्धतीनेच लावते आणि घरच्या घरीच आपल्याला खाण्यासाठी भेटतात. इथे बघा किती छान असे टोमॅटो तोडून झालेले आहेत. इथे बघा कारलीचा वेल आहे आणि हा एकच वेल आहे, त्याला भरपूर अशी कारली लागलेली आहेत बघा आणि मस्त ताजी ताजी दिसते बघा कारली. अशी तर आपल्याला मार्केटमध्ये सुद्धा ताजी कारली भेटत नाही, ती आपल्याला घरच्या घरी भेटते. म्हणून तुम्ही सुद्धा जागा असेल तर नक्की लावून पहा, खूप छान असा रिझल्ट भेटतो. इथे बघा एकच झाड असल्यामुळे मला आज एवढी कारली भेटलेली आहेत. बघा दिसायला मस्त किती छान दिसतात काटे बघा कसे मस्त उभे राहिलेले आहेत कारलीचे आणि खाण्यासाठी सुद्धा तेवढीच छान आहे. इथे बघा मिरची आहे आणि बघा याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे. मिरच्या भरपूर लागण्यासाठी कोणतं खत द्यायचं ते नक्की पहा, कारण मला खूप छान असा रिझल्ट भेटतो. मी भाज्या वगैरे लावते, फळं लावते, सर्व असा छान मस्त रिझल्ट भेटतो. म्हणून तुम्हीसुद्धा लावून पहा, खूप छान तुम्हालासुद्धा रिझल्ट भेटेल. आणि बघा मी आता मिरच्या पूर्णपणे तोडून घेते आणि तुम्हाला मी दाखवते. मिरचीचं झाड बघा किती मिरच्या भरलेल्या आहेत. इथे बघा मिरच्यांची साईजसुद्धा किती छान अशी आहे. आणि ह्या मिरचीच्या झाडाच्या मी दोन वेळा मिरच्या तोडलेल्या होत्या तरीसुद्धा पूर्ण झाड मिरच्यांनी भरून गेलेलं आहे. म्हणून तुम मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो नक्की पहा, तुम्हालासुद्धा छान असा रिझल्ट भेटेल. इथे बघा मी पूर्ण मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत आणि बघा आज मला एवढ्या मिरच्या भेटलेल्या आहेत. इथे बघा वांगे आहेत आणि वांग्याची किती छान वाढ झालेली आहे बघा. आणि ही वांगी बघा इथे मी पोत्यामध्ये लावलेले आहेत. ह्या पोत्यामध्ये दोन वांगी लावलेले आहेत, त्याला सुद्धा मस्त वांगी लागलेले आहेत. आणि बघा अजून छोटी छोटी वांगी सुद्धा आहेत. आणि तुम्हाला जर वांगी लावायची असतील तर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्या पद्धतीने तुम्ही लावून बघा, खूप छान रिझल्ट तुम्हालाही भेटेल. आणि वांग्यांना कोणतं खत द्यायचं हे याचासुद्धा मी व्हिडिओ अपलोड केला आहे, बघितला नसेल तर नक्की बघा. आणि माझ्या पद्धतीने एकदा लावून पहा, तुमच्या घरीसुद्धा अशी छान अशी वांगी तुम्हाला घरच्या घरी खाण्यासाठी भेटतील. इथे बघा मी आता पूर्ण वांगी तोडून घेते आणि तुम्हाला मी दाखवते आज मला किती वांगी भेटलेली आहेत ती. इथे बघा मी वांगी कापलेली आहेत आणि खाली पडलेले आहेत सर्व वांगी, ती आता मी उचलून घेते. आणि बघा किती छान अशी मस्त वांगी आहेत. आणि मी माझ्या बागेमध्ये भरपूर अशी वांगी लावलेली आहेत आणि कुठलेच वांग्याला वांगं आलं नाही असं काय कधीच झालं नाही. म्हणून एकदा तुम्हीसुद्धा नक्की लावून पहा माझ्या पद्धतीने. आणि बघा हे पूर्ण आता मी वांगी तोडून घेते. इथे बघा आज मला किती वांगी भेटलेली आहेत ती. आणि काही वांगी अजून छोटे आहेत त्याच्यामुळे मी तोडलेली नाहीत. इथे बघा आज मला एवढी वांगी भेटलेली आहेत. कशी वाटली वांगी?
तुम्हाला कोणत्या रंगाची वांगी खाण्यासाठी आवडतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे बघा हे माठ आहे आणि बघा सगळीकडेच मस्त उगवलेले आहे. आज मी पूर्णपणे माठ काढून घेते आणि तुम्हाला मी दाखवते. मागच्या वेळेससुद्धा मी भरपूर माठ काढलेली कापलेली होती आणि ह्या वेळेस आता मी परत ही माठ काढते. मागच्या वेळेसची जी माठ कापलेली होती ती मस्त आता परत फुटलेली आहे नवीन. आणि बघा आता मी पूर्णपणे काढून घेते आणि तुम्हाला मी दाखवते आज मला किती माठ भेटलेली आहे ते. इथे बघा माझी पूर्णपणे माठ काढून झालेली आहे आणि ही बघा आज मला एवढी माठ भेटलेली आहे. बघा किती छान आहे. माठची पानं बघा किती छान अशी टवटवीत दिसतात बघा. इथे बघा मागच्या वेळेससुद्धा आपण भरपूर तोंडली तोडलेली होती आणि भाज्या तोडता तोडता दुपार झाली म्हणून मी जास्त काही तोंडली तोडलेली नाही, बाकीची तशीच झाडावर ठेवून दिलेली आहेत आणि जेव्हा ऊन कमी होईल तेव्हा मी तोडून घेईन. जर तुम्हाला तोंडलीचा वेल लावायचा असेल तर तुम्ही पावसाळ्यामध्ये लावा. हा वेल गावाकडचाच आहे आणि गावठी असल्यामुळे भरपूर असा छान पसरतो. इथे बघा आज मी किती तोंडली तोडलेली आहेत बघा. आणि तोंडली लागायला सुरुवात झाली तर भरपूरच लागतात तोंडली. इथे बघा सर्व तोंडली माझी तोडून झालेली आहे. इथे बघा हे अंजीर आहेत आणि अंजीर हे काल सर्व एकदाच पिकलेले होते म्हणून मी आज पूर्णपणे तोडून घेतलेले आहेत. आणि बघा किती छान असे अंजीर आहेत. याचा मी शॉर्टसुद्धा अपलोड केलेला होता आणि बघा किती छान असे आहेत. इथे बघा सर्व अंजीर मी तोडून घेतलेले आहेत आणि हे खूप छान असे चवीला गोड आहेत मस्त. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा किती छान मस्त अंजीर दिसतात बघा आणि तेवढेच खाण्यासाठी सुद्धा मस्त, कुठेही कीड न लागलेले असे अंजीर आहेत.